नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांचा मेकॅनिक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला जॉईंट का जळतो? जॉईंट जाळण्याचं एक कारण म्हणजे तुम्ही जॉईंट नीट देत नाही. तर ती जॉईंट न जळण्यासाठी आपल्याला आज या यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, तुम्ही असा जॉईंट दिल्याच्या नंतर आपला जॉईंट 100% जळणारच. असा जॉईंट न देता एक नवीन पद्धत आहे मित्रांनो, ती पद्धत मी तुम्हाला या स्क्रीनवरही दावतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने जर जॉईंट दिला तर 100% जळेल. तर आणि ह्या पद्धतीने दिला एकाड्या तर मित्रांनो, ही पद्धत अगदी सोपी आहे मित्रांनो. तर तुम्हाला ह्या पद्धतीने जॉईंट द्यायला शिकायचं असेल तर तुम्ही ह्या पूर्ण व्हिडिओ पहा. एकदम सोपी अशी पद्धत आहे आणि तुम्ही ह्या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला 100% समजेल. एकदम अशा सोप्या अशा भाषेमध्ये हे ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीने आपण जॉईंट कसा द्यायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला माहिती पडेल. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या दोन केबलांचा जॉईंट देणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण ह्या 6 वायरी म्हणजे 3 3 1 1चं 3 जॉईंट होणार आहे. तर आपण हे सगळं समान करून घ्यायचं मित्रांनो, आणि जे समान आहे ते पकडीच्या साहाय्याने असं कट करून समान करून घ्यायचं. अशा समान केल्याच्या नंतर मित्रांनो, लाल कोणची दोन वायऱ्या, लाल पिवळी आपण कट करणार आहे. तर मित्रांनो, ही लाल आणि मित्रांनो ही पिवळी, लाल पिवळी मित्रांनो आपण कट करणार आहे छोटी वायर. तर आपण मित्रांनो ही लाल पिवळी वायर अशी कट करून घ्यायची मित्रांनो. आणि ही कट केल्याचं जे तुकडा पडला आहे ते फेकून न देता त्यात दुमता करून हे बघा आपण मित्रांनो असा दुमता करूया मित्रांनो. आता आपली लाल पिवळी हे ह्या दोन्हीचा जॉईंट झाला. आता फक्त राहिला मित्रांनो आपला काळीचा जॉईंट मित्रांनो. तर काळीचा जॉईंटसाठी आपल्याला मित्रांनो शेंड्याकडून ती दुमतं केलेलं हे अशा पद्धतीने लावून मित्रांनो ही आपली काळी एक शिल्लक राहिलेली, हे दोन काळे शिल्लक राहिलेले. तर त्याच्या शेंड्याकडली बाजू कट करून घ्यायची मित्रांनो. तर हे मित्रांनो हे आधी सेम करून घ्यायचे मित्रांनो. तर हे अशा पद्धतीने ह्याचा एवढा तुकडा होईल. तर हे कट करून घ्यायचं मित्रांनो आणि सोलून घेऊन जॉईंट द्यायचं मित्रांनो. तर हे आता आपण तिन्ही वायऱ्या सोलून घेऊया आणि त्या दुसऱ्या केबलचेही तिन्ही वायऱ्या सोलून घेऊया.
एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो आणि भारी पद्धत आहे. ह्या पद्धतीने मित्रांनो जॉईंट दिला तर तुमचा जॉईंटला जॉईंट चिटकून जाणार नाही, काही नाही. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण पकडीच्या साहाय्याने ह्या असं 6च्या 6 वायऱ्या आपण सोडून घेतलेल्या आहे. केबलची कुल्ली बाजू तिकुल्ली बाजू. तर आता मित्रांनो काळीला काळी असा जॉईंट देऊया. नंतर मित्रांनो ती ही दुसऱ्या दोन्ही वायऱ्या जॉईंट करून घेऊया. आता मित्रांनो हे काळीतला जॉईंट दिलेला आहे. तर आता मित्रांनो लालला लाल जॉईंट करून घेऊया. तर त्याच्यानंतर पिवळीला पिवळी. तर आता तुम्ही मित्रांनो बघू शकता की कशा पद्धतीने आपला जॉईंट झालेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, एकाड एक एकदम सोपी आणि भारी पद्धत आहे मित्रांनो. या पद्धतीने जॉईंट द्या. आता आपल्याला जर पाण्यात सोडायचं असेल तर याला पाण्यात म्हणजे मोटरचा जर मोटर बसला तर जॉईंट असला तर आपण मित्रांनो ह्याला कच्चा लबर चिकट टेप कशा पद्धतीने लावायचा ती एकदम सोप्या पद्धतीने बघूया. तर मित्रांनो आधी वरनं थोडा चिकट टेप मारून घ्यायचा मित्रांनो आणि त्याच्यावर मित्रांनो आपण कच्चा लबर लावायचा, म्हणजे जेणेकरून चिकट टेप लावल्याच्या नंतर जे थोडं थोडं जे असते तारा ते बाहेर येऊ का डायरेक्ट कच्चा लबर लावल्याच्या नंतर ते तारा बाहेर येतात आणि मित्रांनो आपला जॉईंट जळू शकतो. त्याच्यामुळं त्याच्या आधी थोडा चिकट टेप लावणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर आपण त्यासाठी चिकट टेप लावलेला आहे. तर आता वरनं आपण मित्रांनो कच्चा लबर लावणार आहे, म्हणजे जेणेकरून पाणी त्यात शिरणार नाही या पद्धतीने. तर मित्रांनो आपण वरनं कच्चा लबर लावलेला आहे. तर मित्रांनो आपण आता वरनं चिकट टेप मारणार आहेत मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही. आता हे आपण अशा पद्धतीने तिन्हीचं जॉईंट करून घेणार आहे कच्चा लबर चिकट टेप लावून. आणि आपला जॉईंट न जाळण्यासाठी आपण योग्य ही काळजी घेणं फार गरजेचं आहे, नाहीतर आपला जॉईंट जळून ब्लास्ट होऊ शकतो आणि आपली मोटर ही काय काय टाईमला जळू शकते. आणि आपल्याला त्यासाठी विहिरीतनं म्हणा बोरमधनं म्हणा मोटर काढण्याची पाळी येते. त्यासाठी आपला जॉईंट परफेक्ट असणं फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो ह्या अशा पद्धतीने आपण वरून चिकट टेप लावणार आहे सगळ्यावरती. तर अशा पद्धतीने लावला मित्रांनो. आता आपली लाल राहिलेली, तर हाही त्याच पद्धतीने जॉईंट द्यायचा मित्रांनो. ह्यालाही मित्रांनो कच्चा लबर लावून घ्यायचं.
ह्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही मेकॅनिक असाल किंवा घर काय काय शेतकरी वर्ग किंवा माणसं घरच्या घरी जॉईंट देतात, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे एकदम सोपा अशी जॉईंट देण्याची पद्धत आहे. मित्रांनो, तुम्ही बऱ्याच टायमिंगला बघितलं असेल आपली बोरमधली विहिरीमधल्या मोटरचा जॉईंट जळतो. तर हेच कारण आहे फक्त मित्रांनो, जे एकामेकाला चिटकल्यामुळं गरम होऊन जळतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण याच्यावरून रफ अशी चिकट टेप मारणार आहे. तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीने आपण वरून चिकट टेप मारणार आहे आणि आपण पाहू शकतो मित्रांनो, ही चिकट टेपचं 2-3 वेळा येडं घेतलं हे आपला हे जॉईंट एकदम परफेक्ट असा झाला आहे. तुम्हाला धावण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपला जॉईंट झालेला आहे.